वाल्मिक कराड यांना पवनऊर्जा क्षेत्रातील कंपनी अवधा एजन्सी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या प्रकल्प अधिकाऱ्याकडे दोन कोटीच्या खंडणी मागितल्याप्रकरणी सीआयडीने केज कोर्टात हजर केलं. वाल्मिक कराड एकतीस डिसेंबर रोजी सकाळी सीआयडी समोर शरण आले. अवधाचे प्रकल्प अधिकारी सुनील शिंदे यांनी दोन कोटी रुपयाच्या खंडणीप्रकरणी दाखल केलेल्या तक्रारीवरून वाल्मिक कराड, विष्णू चाटे व सुदर्शन घुले या तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. केज न्यायालयाच्या न्यायाधीश बाविस्कर यांच्यासमोर सुनावणी सुरू झाली. सीआयडीकडून जे बी शिंदे यांनी बाजू मांडली, तर वाल्मिक कराड यांचे वकील अशोक कवडे यांनी युक्तिवाद केला. कोर्टात नेमकं काय काय घडलं आता हे बघू. वाल्मिक कराड यांचे वकील अशोक कवडे कोर्टात दाखल झाले. सरकारी वकील एस एस देशपांडे दाखल झाले होते. मात्र सीआयडीचे वकील म्हणून जे बी शिंदे यांनी युक्तिवाद केला. सीआयडीचे पोलीस अधीक्षक सचिन पाटील देखील कोर्टात दाखल झाले होते. न्यायाधीशांनी वाल्मिक कराड यांना पोलीस विरोधात तक्रार आहे का असं विचारलं. यावर वाल्मिक कराड यांनी नाही असं उत्तर दिलं. सरकारी वकील जे बी शिंदे यांनी दोन कोटी रुपयाची खंडणी मागितली म्हणून वाल्मिक कराड विरोधात तक्रार दाखल असल्याचं कोर्टासमोर मांडलं. या अनुषंगाने हत्या आणि ॲट्रॉसिटीचे गुन्हा दाखल आहेत म्हणून तपास करण्यासाठी कस्टडी हवी आहे असं म्हणत शिंदे यांनी सीआयडीच्या वतीने पंधरा दिवसाची सीआयडी कोठडी न्यायालयाकडे मागितली. वाल्मिक कराड यांचे वकील अशोक कवडे यांनी युक्तिवाद केला. ते म्हटले, तक्रार ही खंडणीची आहे, पण यात कुठेही दोन कोटी रुपयाची खंडणी मागितल्याची उल्लेख नाही. विष्णू चाटे यांचा मोबाईल नाशिकमध्ये आहे, ते मिळून आला आहे. वाल्मिक कराड यांच्या ऑफिसमध्ये आल्याचे सांगितले, पण कधी बोलवले हे स्पष्ट नाही. आम्हाला राजकीय बळी ठरवले असा युक्तिवाद वाल्मिक कराड यांच्या वतीनं अशोक कवडे यांनी केला. वाल्मिक कराड यांच्यावरती पंधरा गुन्ह्यांपैकी फक्त एक गुन्हा तोही आंदोलनाचा आहे. चौदा गुन्हे नील आहे. आम्हाला राजकारणातून गुंतवलं जातंय. पंधरा दिवसांच्या कोठडीची गरज नाही. राजकीय दबावातून गुन्हा दाखल केला आहे. आरोपी स्वतः हजर झाले आहेत असा युक्तिवाद कवडे यांनी केला. सरकारी वकील जे बी शिंदे यांनी पुन्हा युक्तिवाद सुरू केला. खंडणी दिली किंवा घेतली यापेक्षा मागितली गेली आहे. स्पष्टपणे दोन कोटी रुपये मागितले गेले आहेत. अशोक कवडे यांनी पुन्हा युक्तिवाद केला. मीडिया ट्रायल गृहीत धरून कारवाई करता येणार नाही असा युक्तिवाद वाल्मिक कराड यांच्या वकिलांनी केला. आम्ही केव्हाही हजर होऊ. राजकीय दबावातून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास करण्यासाठी पंधरा दिवसांच्या कोठडीची गरज नाही. जवळपास तीस मिनिटे केज न्यायालयात युक्तिवाद झाला.